या तीन गोष्टींसाठी लोक इंस्टाग्राम चॅनल चालू करतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पॅशन, आवड. एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ रेकॉर्ड करणं, त्याला एडिट करणं, त्याला म्युझिक लावणं किंवा व्हॉइस ओव्हर करणं या सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडतात, म्हणून तो इंस्टाग्रामचा वापर करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रसिद्धी. एखाद्या व्यक्तीला फक्त इंस्टाग्रामवर फेमस व्हायचं असतं, म्हणून तो इंस्टाग्रामचा यूज करत असतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीने जर फनी रील कोणतं टाकलं तर त्याचं फक्त एवढा होल अँड सोल पर्पज असतो की समोरची जी ऑडियन्स आहे ना, त्याला मी एंटरटेन करावं. तिसरी गोष्ट म्हणजे पैसा कमवणं. तुम्ही जर इंस्टाग्रामचा वापर फक्त पैसा कमवण्यासाठी करणार असाल ना, तर ते तितकं सोपं नाही आहे, कारण की तुम्हाला खूप जास्त एफर्ट्स घ्यावे लागतील आणि त्यातून पण जर तुम्हाला काही ब्रँड कोलॅबरेशन्स नाही आले, रीच नाही आली, तर तुम्ही खूप जास्त डिमोटिवेट होऊन जाल. मला असं वाटतं की या तिन्ही गोष्टींची चांगल्या प्रकारे सांगड घालता आली पाहिजे. म्हणजेच काय की तुमचं पॅशन यूज करून, तुमची आवड यूज करून तुम्हाला पैसे कमवता आले पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टीतून तुम्ही फेमस झाले पाहिजेत. सो तुम्ही कोणत्या कारणामुळे चॅनल चालू केलं होतं किंवा करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.